Akbar birbal बुद्धीचातुर्य कथा. माणूस उघड्या मुठीनी का जातो? एकदा बादशहाने बिरबलाला एक प्रश्न केला, बिरबल, वास्तविक मनुष्य आपल्या मुठी बंद करून जन्माला येतो, पण या जगातून निघून जाताना मात्र त्याच्या मुठी उघड्या का राहतात? बिरबलाने उत्तर दिले, खाविंद, या जगात जन्म घेताना मनुष्य भोवतालच्या लोकांना सांगत असतो, मला जे जे हवस वाटेल ते ते मी माझ्या मुठीत असं घट्ट धरून माझं करेन. पण मरताना आपल्या मुठी उघड्या टाकून तो भोवतालच्या लोकांना सांगू लागतो, तुम्ही जगातल्या वस्तूंचा हव्यास धरू नका. मी आयुष्यभर हव्यासापोटी अनेक गोष्टींनी माझ्या मुठी भरल्या, पण त्या सर्व वस्तू इथेच टाकून मला रिकाम्या हाती हे जग सोडून जावे लागत आहे. या जगात येताना बंद असणाऱ्या मुठी या जगातून जाताना उघड्या का असतात, याचे हे अनमोल स्पष्टीकरण आहे. धन्यवाद.